नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 13 जुलै 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 2026 मध्ये होणाऱ्या 18व्या ब्रिक्स शिखर परिषदेमध्ये कोणता देश सहभागी होणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 2026 मध्ये होणाऱ्या 18व्या ब्रिक्स शिखर परिषदेमध्ये सहभागी होणारा देश आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. लक्षात घ्या, पहिल्या प्रश्नापासून 12व्या प्रश्नापर्यंत सगळे प्रश्न महत्त्वाचे असतात. 11वा प्रश्न देखील परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, 12वा प्रश्न देखील परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. कधी कधी काय होतं, आपल्याला या ठिकाणी 1 2 3 प्रश्न बघायची सवय असते, निघून जातो आपण. तसं बिलकुल करायचं नाही. व्यवस्थितपणे प्रामाणिकपणे पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करायचा. आपला व्हिडिओ असतोच 14-15 मिनिटाचा, बरोबर का नाही? त्याच्यामुळे दररोज वही, पेन आणि व्हिडिओ, जर तुम्हाला असं पॉसिबल असेल तर कानात हेडफोन घालून व्हिडिओ बघायचा, म्हणजे डिस्टर्ब देखील होणार नाही. लिहून घ्या प्रश्न क्रमांक पहिला. भारतीय रेल्वेने अलीकडेच सुरू केलेल्या MVIS म्हणजेच काय, machine vision based inspection system हे जे काही या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे त्याचं प्राथमिक कार्य काय आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, AIचा वापरून किंवा AIचा वापर करून ट्रेनच्या घटकांची स्वयंचलितपणे तपासणी करणे आणि सुरक्षिततेच्या समस्या शोधणे, त्या डिटेक्ट करणे हे काम आहे MVISचं. आणि MVISचं फुल फॉर्म काय? Machine vision based inspection system. ठीक आहे, हे जे काय MVIS आहे ते ॲक्सल, चाके, ब्रेक यासारख्या महत्त्वाच्या ट्रेन घटकांची तपासणी करण्यासाठी AI आणि मशीन लर्निंगचा वापर या ठिकाणी करून आपल्याला ते सांगणार आहे किंवा सुरक्षिततेच्या जे काही समस्या आहेत त्या डिटेक्ट करण्याचं हे काम करणार आहे. MVIS, machine vision based inspection system असा याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, कोणी सुरू केलं आहे? भारतीय रेल्वेने, इंडियन रेल्वेने. रेल्वेची स्थापना झाली 16 एप्रिल 1853ला. रेल्वे बोर्डाची स्थापना झाली मार्च 1905ला. रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आहेत सतीश कुमार. मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत सतीश कुमार. संपूर्ण झोन आहेत 18 आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने टिंबटिंब हा दिवस जागतिक ग्रामीण विकास दिवस म्हणून घोषित केलेला आहे. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 6 जुलैला. आता दरवर्षी या ठिकाणी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने हा जो काही 6 जुलै हा दिवस आहे जागतिक ग्रामीण विकास दिवस म्हणून डिक्लेअर केलेला आहे.
2-3 पॉईंट लिहून घ्या. शाश्वत विकासासाठी 2030च्या अजेंडासाठी आपली अढळ वचनबद्धता पुन्हा एकदा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. या वर्षीची थीम आहे रुरल एम्पॉवरमेंट ग्लोबल इम्पॅक्ट, मराठीमध्ये म्हणता येईल ग्रामीण सक्षमीकरण जागतिक प्रभाव. ठीक आहे, सुरुवातीलाच आपण माहिती घेतली आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. अमेरिका भारत धोरणात्मक भागीदारी मंच, ज्याला आपण बोलतो USISPF च्या कार्यकारी समितीवरती कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कुमार मंगलम बिर्ला यांना या ठिकाणी USISPF म्हणजेच US India Strategic Partnership Forum, America Bharat धोरणात्मक भागीदारी मंच याच्या कार्यकारी समितीवरती नियुक्ती करण्यात आली आहे. महत्त्वाचा एक पॉईंट लिहून घ्या. भारत आणि अमेरिका यांच्यातील आर्थिक आणि व्यावसायिक संबंधांना चालना देणारी ही एक महत्त्वाची ऑर्गनायझेशन आहे, संघटना आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, मानवी हत्ती संघर्ष सोडवण्यासाठी गजमित्र नावाची योजना किंवा या योजनेला अलीकडेच कोणत्या राज्याने मान्यता दिलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम या राज्याने या ठिकाणी मानवी हत्ती संघर्ष सोडवण्यासाठी गजमित्र या योजनेला या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. या योजनेमध्ये 80 संघर्ष प्रवण क्षेत्रांना लक्ष्य केले आहे आणि हत्तींच्या आहाराला आधार देण्यासाठी बांबू आणि नेपियर गवत लावण्याचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. या उपक्रमाचे प्राथमिक उद्दिष्ट शांततापूर्ण सहअस्तित्व सुनिश्चित करणे आणि शाश्वत वन्यजीव संवर्धनाला प्रोत्साहन देणे हा देखील याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. आसाम लिहून घ्या. स्थापना झाली 26 जानेवारी 1950. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, राजधानी आहे दिसपूर. 5 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि 2 महत्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आफ्रिकेतील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प बांधण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इथिओपिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इथिओपिया या देशामध्ये आफ्रिकेतील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. या ठिकाणी कुठे? तर लक्षात घ्या, दक्षिण आफ्रिकेमध्ये बोलण्यात आलेला आहे. दक्षिण आफ्रिका. अध्यक्ष आहेत वर्तमानमधील सिरिल रामाफोसा. राजधानी आहे केप टाउन. चलन वापरलं जातं दक्षिण आफ्रिकन रँड. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. झाग्रेब येथे झालेल्या सुपर युनायटेड रॅपिड आणि बिल्ड्स 2025 बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मॅग्नस कार्लसन. लक्षात घ्या, आज मला सुद्धा रेकॉर्डिंग करताना प्रत्येक प्रश्न हा नवनवीन असल्यासारखा वाटत आहे आणि तुम्हाला सुद्धा बघताना असं वाटत असेल की हे प्रश्न कदाचित विचारले जातील का नाही, तर विश्वास ठेवा अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. तुम्हाला तुमच्या कामामध्ये, तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, मॅग्नस कार्लसनने सुपर युनायटेड रॅपिड आणि बिल्स 2025 बुद्धिबळ स्पर्धेचं जे काही चॅम्पियनशिप आहे त्याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, 1 सप्टेंबर 2025 पासून BMW group इंडियाचे नवीन अध्यक्ष आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, हरदीप सिंग ब्रार असं त्यांचं नाव आहे. तर त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो BMW ग्रुपचे इंडियाचे नवीन अध्यक्ष आणि CEO म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या IIT गुवाहाटीच्या विद्यार्थ्यांना कॉमनवेल्थ युथ पीस अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सुकन्या सोनोवाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सुकन्या सोनोवाल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, या IIT गुवाहाटीच्या विद्यार्थ्यांना कॉमनवेल्थ युथ पीस अँबॅसेडर म्हणून यांना या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, पहिली UPI संचालित बँक शाखा कोठे सुरू करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक डी, बेंगलोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बेंगलोर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिली फर्स्ट UPI based bank शाखा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. गोष्ट आहे प्रथम घटनेबद्दल. जाता जाता काय करूया, लेटेस्ट जे काय प्रथम प्रथम गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करू. लिहून घ्या, अंकिता नावाची पहिली AI news अँकर आसाममध्ये. भारतामध्ये कॅम्पस स्थापन करणारे अमेरिकेतील पहिले विद्यापीठ इलिनॉयस टेक. दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिलं राज्य केरळ. जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनवणारा पहिला AI उपग्रह चीन. देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य मिझोरम. भारतातील पहिला variable speed pump storage plant Uttarakhand. भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय महाराष्ट्र. खाजगी उपग्रह इंटरनेट प्रक्षेपित कोण करणार आहे? तर अनंत टेक्नॉलॉजीच्या द्वारे. आणि पहिली UPI संचालित बँक शाखा कुठे सुरू? तर बेंगलोरमध्ये. पुढचा प्रश्न, NESTS आणि युनिसेफ इंडियाने सुरू केलेल्या कार्यक्रमामध्ये तलाश TALASH याचा संक्षिप्त रूपाचा अर्थ काय आहे, फुल फॉर्म विचारण्यात आलेला आहे. 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, tribal aptitude life skills and self esteem hub असा याचा फुल फॉर्म आहे, TALASH. 2 point लिहून घ्या. हा भारताचा पहिला राष्ट्रीय कार्यक्रम आहे जो विशेषतः आपले जे काही ट्रायबल स्टुडंट्स असतात, आदिवासी विद्यार्थी असतात, त्यांच्यासाठी डिझाईन करण्यात आला आहे. एकलव्य मॉडेल निवासी शाळांमधील जवळपास 1.38 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांना मदत करणे हे या प्रकल्पाच्या किंवा या प्रोग्रामच्या मागचं मेन पर्पज असणार आहे. पुढचा प्रश्न, आशियाई पॅरा आर्चरी चॅम्पियनशिप 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये भारताला या ठिकाणी दुसरे स्थान या ठिकाणी मिळालेलं आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चीनमध्ये हे ऑर्गनाईज करण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये चीनने टोटल या ठिकाणी पदके जिंकली आहेत 17, त्याच्यामध्ये 10 सुवर्ण, 4 रौप्य आणि 3 कांस्य. आपल्या भारताने टोटल 9 पदके जिंकली, त्याच्यामध्ये प्रत्येकी 3 सुवर्ण, 3 रौप्य आणि 3 कांस्य. हे जे काही 3 सुवर्ण पदक जिंकलेले आहेत त्यांची नावे लिहून घ्या. हरविंदर सिंग, त्यानंतर हरविंदर सिंग आणि भावना, त्यानंतर शीतल देवी आणि ज्योती, बरोबर. पाहूया शेवटचा प्रश्न, जगातील पहिला जेट चालित उडणारा ह्युमनॉइड रोबोट कोणत्या देशामध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए इटली, इडली नाही, बरोबर, त्यातल्या त्यात आज रविवार आहे, बरोबर. या ठिकाणी इटली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जगातील पहिला जेट चालित उडणारा ह्युमनॉइड रोबोट या ठिकाणी लॉन्च करण्यात आला आहे, डेव्हलप करून या ठिकाणी प्रक्षेपित करण्यात आला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ब्राझीलमध्ये अलीकडेच कोणत्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन करण्यात आलेले होते? 15व्या, 16व्या, 17व्या की 18व्या? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे.
11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?